तुमच्यापैकी अनेकांना चायनीज कॉर्नरवर चायनीज फूड खायला आवडतं. काही जण तर रात्री जेवत नाहीत, पण चायनीज फूड खाऊनच पोट भरतात. त्यामुळे रस्त्याच्या कडेला, पदपथावर, गल्लोगल्ली तुम्हाला चायनीजची अनेक दुकाने पाहायला मिळतात. चवीला चमचमीत असे हे चायनीज फूड खाण्यासाठी चायनीजच्या गाड्यांवर रात्रीच्या वेळी तुफान गर्दी पाहायला मिळते. पण काही चायनीजच्या गाड्यांवर अजिबात हायजीन आणि स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. त्यांची वारंवार काही उदाहरणं समोर आली, ज्यात चायनीज दुकानदार ग्राहकांच्या जीवाशी खेळ करताना दिसून आले. त्यात आता पुन्हा एक व्हिडिओ समोर आलाय, जो पाहून तुम्ही आयुष्यात कधीच चायनीज नूडल्स खाणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral video तुम्ही पाहू शकता की एका चायनीज कॉर्नरच्या फळीवर तयार चायनीज नूडल्स ठेवलेले दिसत आहेत, ज्यात चक्क जिवंत पांढरे किडे वळवळताना दिसत आहेत. पण हेच तयार चायनीज नूडल्स लोकांना खाऊ दिलं जात होतं. दरम्यान अनेक जण हा किळसवाणा प्रकार तिथे उपस्थितीत लोकही संताप व्यक्त करताना दिसत आहेत. पण हा व्हिडिओ नक्की कुठला आहे हे अद्याप समोर आलं नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर sandeep_jalandhariya1984 नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, नूडल्समध्ये आढळले किडे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने लिहिलंय की स्वस्त दुकानातून खाल्लं तर असं होतं. दुसऱ्या युजरने लिहिलं, चायनीज खाणं आजपासून बंद. तिसऱ्या युजरने लिहिलं की हे चीनचं चायनीज आहे. आणखी एका युजरने लिहिलं की मी यापुढे कधीही बाहेरचं फास्ट फूड खाणार नाही.